नमस्कार, मी अर्चना कुलकर्णी. आम्ही सिध्द लेखिका ठाणे जिल्हा येथून मी पावसाळ्याच्या उपक्रमांतर्गत माझी एक कविता सादर करीत आहे. कविताचं शीर्षक आहे "तो अवतार ईश्वराचा". या कवितेमध्ये बालपण, तरुणपण आणि वृद्धत्व या तिन्ही काळात पावसाची विविध रूपं दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तो अवतार ईश्वराचा. बालपणीच्या पावसाची आठवण, मनातल्या कप्प्याची गोड साठवण. ग्रीष्म ऋतूतील उष्णतेत भाजणं आणि पावसाचं शीतलनं फुंकर मारणं. कागदी होडीला पाण्यात बुडवणं, पावसाच्या धारेत ओलचिंब होणं आणि मग सोसाट्याचा वारा छत्रीचं उलटणं, सुट्टीचा आनंद आणि खूप मजा करणं. आणि घरी आल्यावर धपकन पाठीत धपाटा खाणं, गरमागरम कांदा भजीनं सुखावणं, रात्रीच्या पहरीत थंडीनं काकडणं आणि त्यानंतर आईच्या उबदार कुशीत गोड गोड विसावणं. पावसाच्या धारांची तेव्हा घट्ट मैत्री होती. इंद्रधनुष्याची मग भेट घडत होती. ढगात जाण्याची तो जणू वाटच दाखवत होता. स्वर्गात जाऊन म्हणे खुणावत होती. ढगांची गडगड आजी दळत होती. वीज चमकून डोळे दिपवत होती. घरी काळोखात रात्री भीती वाटत होती. नको नको ती चित्र नजरेसमोर येत होती. पहाटे हिरवीगार वेल डोलत होती. वेलीवर फुले आनंदाने हसत होती. रंग मनोहर नजरही सुखावत होती. रात्रीची ती भीती दूर दूर पळत होती. तेव्हा ना पाऊस पाहणे फार आवडायचे. त्याचे ते रिमझिम पडणे म्हणजे मला गोड हसणे वाटायचे. मीही मग गालातल्या गालात हसायचे. त्या सरळ धारा धोधो कोसळणे मंत्रोच्चारच ऋषींनी उच्चारलेले. त्यांचे तांडव मात्र नको असायचे. त्याच्या शांतीला देवच आठवायचे.
मग तरुणपणामध्ये चित्र वेगळं झालं. पाऊस आणि प्रेमाची खास दोस्ती. तरुण युगुलाला देतो साक्ष प्रेमाची. मलाही आली आहे त्याची प्रचिती. आज आठवतंय त्या दोघांची मस्ती. त्या दोघांनी जमवला खेळ सारा. पाऊस धारा अन सोसाट्याचा वारा. त्यात ढगांचा कल्ला गडगडणारा. जोडीला त्यांच्या तो थंडीचा वारा. अशा मिट्ट त्या खोडकर रात्रीत आडवाटेत तो आणि मी एका छत्रीत. पाऊस वाऱ्याचा गोड झटापटीत अलगद शिरले मी त्याच्या मिठीत. भानावर आलो तेव्हा मी लाजले. स्वतःला बळेच अलगद सोडवले. मनातील भाव डोळ्यांनी वाचले. मनोमनीच आमचे शुभमंगल झाले. वयाने पावसाचे रूप बदलले आहे. आता म्हातारपणी वयाने पावसाचे रूप बदलले आहे. ज्येष्ठाचा पाऊस वडपूजन आणतो. आषाढात पंढरपूरची वारी करतो. श्रावणी सणांची मांदियाळीच आणतो. भक्ती गणेशासह मग भाद्रपद येतो. अश्विनात दुर्गामातेचा वास असतो. आयुष्याच्या त्या सर्व वर्णांवरची विविध रूपे मी देखिली पावसाची. आयुष्याच्या त्या सर्व वर्णांवरची विविध रूपे मी देखिली पावसाची. कलाकार असे देखणा तो जीवनदाता. कलाकार असे तो देखणा जीवनदाता. अन्य नसे तो अवतार ईश्वराचा. अन्य नसे तो अवतार ईश्वराचा. नमस्कार.